महाराष्ट्र भू तुला मानतो सकळ जनाची आई, तुझ्याच कुशीतून सगळ्यांसाठी अंकुरते अंगाई. संघर्षाचे शौर्य दिले तू, धैर्य दिले जगण्याचे, तुझ्याच ठाई कृतार्थ व्हावे अवघे जीवन अमुचे, तुझ्याच ठाई कृतार्थ व्हावे अवघे जीवन अमुचे. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणी. आज 1 मे महाराष्ट्र राज्य स्थापना दिवस सर्वत्र महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच आज आंतरराष्ट्रीय कामगार दिनही साजरा केला जातो. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या व आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र म्हटलं की आपल्या समोर येतात ते छत्रपती शिवाजी महाराज आणि आपली माय माऊली मराठी भाषा. परंतु याच महाराष्ट्रासाठी कित्येक महात्म्यांनी आपले आयुष्य खर्ची घातले आणि 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राची स्थापना केली आणि म्हणूनच आज आपला महाराष्ट्र ठामपणे आणि खंबीरपणे उभा आहे. महाराष्ट्र म्हणजे मराठी मातीचा, मराठी भाषेचा महाराष्ट्र. सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यातून गर्जा महाराष्ट्र माझा म्हणत घोंगावणाऱ्या वादळ वाऱ्याचा महाराष्ट्र. स्वतःच्या कीर्तनातून, अभंगातून, भारुडातून समाजाला जागरूक करणाऱ्या ज्ञानोबा, तुकोबा आणि एकनाथांचा हा महाराष्ट्र. चालत असलेल्या वाईट रूढींपासून समाजाला मुक्त करणाऱ्या शाहू, फुले आणि आंबेडकरांचा हा महाराष्ट्र. झोपलेल्या माणसाच्या रक्तात स्वराज्याची निर्मिती करणाऱ्या माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा हा महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे स्वाभिमानी आणि मराठी माणसाचा अभिमान. महान संतांची जन्मभूमी, विज्ञानाने जेथे केली प्रगती. महान संतांची जन्मभूमी, विज्ञानाने जेथे केली प्रगती. प्रेम, आदर, स्नेह आणि माणुसकी हीच आमची संस्कृती, हीच आमची संस्कृती. आणि अशा या महाराष्ट्रात जन्माला येणं म्हणजे भाग्यच. परंतु आज हाच महाराष्ट्र कित्येक यातना सहन करताना दिसतोय. अनेक यातना, मग त्या भाषेच्या असोत, शैक्षणिक असोत आणि अलीकडे स्त्री अत्याचाराच्या असोत, अशा अनेक यातना महाराष्ट्र सहन करताना दिसतो. आपण याचा नायनाट केला पाहिजे. पूर्वजांनी दिलेल्या योगदानाची जाणीव ठेवून प्रगतीची नवीन शिखरे गाठण्याचा निर्धार केला पाहिजे. शेवटी मी एवढेच म्हणेन, महाराष्ट्राची यशोगाथा महाराष्ट्राची शौर्यकथा, महाराष्ट्राची यशोगाथा महाराष्ट्राची शौर्यकथा. पवित्र माती लावून कपाळी, धरणी मातेच्या चरणी माथा, धरणी मातेच्या चरणी माथा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.